नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण साबुदाणा जराही न शिजवता, एकही तेलाचा थेंब न लावता, पापड न लाटता साबुदाणा बटाट्याचे पापड पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाण पाहिले तर पाव किलो साबुदाणा आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे साबुदाणा खिचडीसाठी वापरतो तोच इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यासाठी ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. व्यवस्थित पाणी उकळून घ्यायचं आहे. कडकडीत पाणी आपल्याला उकळून साबुदाणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि असेच आपल्याला रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा थोडा वेळ साईडला ठेवूया. इथे उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत. इथे मी पाव किलोसाठी 4 बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जर अर्धा किलोच्या प्रमाणात घ्यायचं असेल तर अर्धा किलो साबुदाणासाठी 1 किलो बटाट्याचं प्रमाण योग्य प्रमाण आहे. साबुदाणा भिजल्यानंतर फुलला जातो, त्यामुळे इथे दुप्पट आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. सुरीने व्यवस्थित कापून घ्यायचा बटाटा आणि फोर्सने किंवा चम्मचने मॅश करून घ्यायचा. जास्तही मॅश नाही करायचा, थोडा ओबडधोबड केलात तरीसुद्धा चालणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आणि थोडासा उकडलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. यामध्ये पाणी आपल्याला कोमट घालायचं आहे आणि छान असं बारीक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने साबुदाणा आणि बटाट्याचं जे मिश्रण व्यवस्थित असं इथे मी तयार करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये लागेल तसे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि कोमट पाणी घालायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहायची आणि तसेच आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे.
यामध्ये हिरवी मिरचीची भरड घालायची आहे 1 चम्मच, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिरची जास्तच तिखट आहे त्यामुळे इथे मी एकच चम्मच मिरचीची भरड घातलेली आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते पाणीसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर इथे घातलात तरीसुद्धा चालणार आहे. पापड बनवण्यायोग्य हे पीठ झाले आहे का तर एका प्लेटमध्ये पापड बनवून पाहायचा आहे. इथे छान असा आपला पापड बनत आहे. अशाच पद्धतीने प्लॅस्टिक सीटवरती पापड इथे मी बनवून घेते. फार पातळ मिश्रण करायचं नाही आहे, नाहीतर पापड पातळ होतात आणि ते चिरले जातात. जरी हा आता जाड पापड दिसत असेल तरी तो वाळल्यानंतर अतिशय पातळ असा तयार होतो. त्यामुळे थोडे हे जाडसरच पापड तयार करायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व पापड इथे मी तयार करून घेणार आहे. इथे माझी मुलगीसुद्धा थोडीशी मदत करत आहे पापड घालायला. अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. हे पापड मी घरामध्येच वाळवून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पापड उलटून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत 2 दिवस. ऊन नसेल तर घरामध्येही पापड व्यवस्थित वाळले जातात. हे पापड हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवताना एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून त्या पिशवीला गाठ मारायची, नंतर डब्यामध्ये ठेवायचे. असे केले तर वर्षभर पापड खराब होत नाहीत. आता यातलेच थोडेसे पापड आपण तळून पाहणार आहेत. तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पापड सोडून घेतलेला आहे आणि छान असा पापड इथे मस्त फुललेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पापड आपले तळून घेतलेले आहेत. 4 ते 5 पापड इथे मी मस्त असे तळून घेतलेले आहेत. खायला तर हे पापड अप्रतिम चवीचे होतात. साबुदाणा जराही न शिजवता, तेलाचा वापर न करता, न लाटता साबुदाणा बटाट्याचे पापड इथे छान असे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.